अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करायच्या आधी जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. दत्ताची कृपा हमेशा करता तुमच्यावर असेल. तर दत्तप्रभूची जे कोणी भक्ती करणार आहात त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. ज्यांना कोणाला शनीची पीडा सतावत आहे, शनीचं कोप आहे, तर तुमच्या राशीला शनी खराब आहे, तर त्यांनी तेवढंच करायचं आहे की हे मी जे उपाय सांगणार आहे, ज्यांच्या राशींना शनीचा कोप आहे त्यांनीच हा उपाय करायचा आहे मित्रांनो. काही मी छोटे छोटे उपाय आणलेले आहे, त्यासाठी तुम्ही छोटे छोटे उपाय करायला विसरू नका, लक्ष देऊन ऐका. शनीची पीडा दूर करायला काही हे माझे उपाय खूप उपयोगी पडणार आहेत तुमचे, तर त्यासाठी तुम्ही करायला विसरू नका मित्रांनो. दररोज कावळ्यांना पोळी आणि भाकरी खायला घालायचं आहे किंवा छतवरती जायचं आहे. एखाद्या वेळेस तुमच्या छतवरती कावळे बत बसत असेल तर, किंवा कुठं झाडाखाली बसत असेल तर तिथंसुद्धा जायचं आहे आणि थोडीशी गोड पोळी घालायची आहे, भाकरी घालायचं आहे. तर मित्रांनो, त्यांनीसुद्धा तुमचा जे शनीचे कोप आहे ते साडेसाती आहे तर तुम्हाला थोडासा प्रभाव कमी होणार आहे. तर मित्रांनो, एकदा करून कमी होणार नाही आहे, तर जोपर्यंत तुम्हाला खराब शनी आहे, सतावत आहे, तोपर्यंत तुम्हाला हा उपाय उपयोग करायचाच आहे. तर हा उपायानंसुद्धा तुम्हाला खूप फरक पडणार आहे. आणि दुसरा उपाय असा आहे की काळ्या उडदाची साळीसह, जे काळे उडीद असतात तर साळीसह डाळ दान करावी. म्हणजे जे तुम्हाला वरलं कवर असतंय ना काळे, तर ते काळ्या कवरसह तुम्हाला उडदाची उडदाची उडीद म्हणजे उडदाची साळीसह डाळ दान करायचं आहे. उडीद दान करायचं आहे, नाही तुम्हाला डाळ दान करायचं असेल तर ते प्लीज त्याचं कवर काढायचं नाही आहे, तुम्हाला तसेच डाळ दान करायचं आहे. त्यानेसुद्धा तुम्हाला खूप फरक पडणार आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं तुम्हाला शनीची पीडा कमी लागणार आहे मित्रांनो. तर अजून एक उपाय सांगणार आहे मी.
गोडं तेल आणि लोखंड ही दाने करायचे आहे. समजा कोणी दान घेणार आहे तुमच्याकडे तर त्यांना काही गोडं तेलाचे पाकीट द्यायचे आहेत किंवा गोडं तेल किलो किंवा दोन किलो काही पण मागून द्यायचं आहे. नाही म्हणतात लोखंड असेल तर लोखंडाचं काही वस्तू मागून द्यायचं आहे. त्यांनीसुद्धा तुमची काही साडेसाती आहे ते कमी होईल आणि त्यात तुम्हाला थोडंसं शनिदेवाची कृपा होईल आणि शनिदेव तुमच्यावर खूप खुश होतील आणि त्यांनी तुम्हाला आशीर्वाद देतील. त्यासाठी मित्रांनो काही उपयोग शनीकरता हा सगळे उपाय मी जे सांगत आहे ते तुम्हाला केव्हा केव्हा करायचं आहे आणि काही उपयोग आहेत ते दररोज करायचे आहेत. जे दान द्यायचे आहेत जे मी आता सांगितलेले आहे तर तुम्ही केव्हा केव्हा देत गेलात तरीही चालेल, पण जे कावळ्याला काही मी खा खाऊ घालायचं सांगत आहे तर ते मात्र तुम्हाला उप उपाय दररोजच करायचा आहे मित्रांनो. आणि कधीही त्याचं काय टाईम आहे तुम्हाला खाऊ घालायचं कावळ्यांना तेच टाईम करेक्ट ठेवायचं आहे, मागं पुढं करायचं नाही आहे. तर मी हे जे दोन तीन तुम्हाला उपाय सांगितले ते लक्षात घ्या मित्रांनो आणि दररोज त्याच टाईमला करत जा. अजून एक मी उपाय सांगत आहे मित्रांनो, म्हणजे शनिदेवाची साडेसाती दूर होण्यासाठी आणि शनिदेवाची कृपा तुमच्यावर राहण्यासाठी. तर मित्रांनो शनिदेव म्हटल्यानंतर सगळ्यालाच घाबरणार आहे जीव की शनीचे साडेसाती खूप खराब असते, त्यासाठी काही ना काही उपयोग उपाय करून तुम्हाला ते दूर करायचं आहे. तर मित्रांनो कणकेचा लहान लहान गोळ्या करून माशांना खायला टाकायचं आहे. लक्षात आलं मित्रांनो, कणकेचे म्हणजे गव्हाचे पिठाचे काही आपल्याला कणिक तिंबून छोटे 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 गोळे करायचे आहेत आणि ते तुम्हाला माशांना खाऊ घालायचं आहे. कुठं खाऊ घालायचं आहे तुम्हाला, कुठं वाहत्या पाण्यातसुद्धा मासे असतात तर तिथेसुद्धा नेऊन तुम्ही तुम्हाला झालं तर दररोज जायचं आहे, नाही एक दिवसच्या नंतर एक दिवस आड एक दिवस गेलं तरी चालेल मित्रांनो. पण त्यांना जेवढं तुम्ही माशांना ते गोळे खाऊ घातला तेवढं तुम्हाला शनीपीडा आणि शनीची साडेसाती दूर होईल आणि शनीसुद्धा सतावणार नाहीत, शनिदेवाची कृपा होईल मित्रांनो. त्यासाठी हा सगळे उपाय तुम्हाला करायचे आहेत आणि त्यामध्ये शनिदेवाचं भक्ती करायची आहे. तुम्ही जसं जसं हा सगळे उपाय करत गेलात तसं तसं शनीची साडेसाती कमी होत जाईल, वरचीवर तुम्हाला सगळं साडेसाती दूर होऊन तुम्हाला शनीचा आशीर्वाद भेटेल. तर मित्रांनो, असा हा उपयोग तुम्ही दररोज करून बघा आणि उपयोग घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मी इथं समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायसोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.